नमस्कार मंडळी, आज होता बाप्पाचा आमच्या घरी दिवस पाचवा. सकाळी तर आधी आरती केली आणि माझ्या बहिणीची फ्रेंड आली होती आणि अचानक मी vlog बनवायला सुरुवात केली तर ती थोडीशी कन्फ्यूज झाली. अचानक कोणाच्याही समोर कॅमेरा आल्यानंतर कन्फ्यूजच होणार. आमच्या बाजूला जी ताई राहते, आमची नेबर, तिच्याही घरी गणपती असतो, पण त्या ताईचा गणपती पाच दिवसांचाच असतो, तर तो परवा जाणार. आज तिच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता. जे बाजूचे नेबर आहेत सर्व, त्यांच्यासाठीच घरातल्या घरात थोडासा असा छोटासा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आधी आरती केली तिच्या घरी आणि आरती करताना एवढी मज्जा येते ना, खूप मजा येते आम्हाला. मी आरतीवरून घरी आली, त्यानंतर बाप्पासाठी जेवण बनवायचं होतं, नैवेद्य दाखवायचा होता आणि मग सर्व झाल्यानंतर मग जेवणासाठी गेलो होतो आम्ही. आणि मी एवढं पोट भरून खाल्लं की मी घरी येऊन डायरेक्ट झोपून घेतलं. छान मज्जा आली. पाच सहा दिवस तर आज असाच संपला. आता आपण यासोबतच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.